मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं काल एका कार्यक्रमातलं भाषण ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर खरंच असं वाटलं की उद्धव ठाकरेंनी लढण्याची इच्छासुद्धा गमावलेली. ते हताश झालेत, निराश आहेत. त्यांना कळत नाहीये की आपल्यासोबत कोणत्या प्रकारचं राजकारण खेळलं जात आहे. एक एक नेते आपल्याला पद दिल्यानंतरही सोडून का जात आहे. पक्ष फुटून आता जवळजवळ अडीच ते तीन वर्ष झाली आहेत, तरीही ते पक्ष का फुटलं याचं कारण शोधण्याची इच्छा देखील उद्धव ठाकरेंना राहिलेली नाही आहे. त्यात काहीच रस नाही. फक्त दुसऱ्यांना शिव्या देणं, टोमणे मारणं हेच उद्धव ठाकरेंनी अजूनही सुरूच ठेवलेलं आहे. उद्धव ठाकरेंची परिस्थिती त्या राजाप्रमाणे झाली आहे ज्याला त्याच्या वडिलांनी एक विशाल साम्राज्य सांभाळण्यासाठी दिलं होतं. त्याला वाढवण्याची जबाबदारी त्या राजाच्या खांद्यावर होती. पण त्या राजाने आपल्या मनातली लालसा जी होती त्याला पूर्ण करण्यासाठी किंवा जे मूर्खपणाचे निर्णय त्यांनी घेतले त्या निर्णयांमुळे त्या साम्राज्याचं विध्वंस त्याच्या डोळ्यांसमोर झालं. विध्वंस होताना सुरुवातीला त्याला एकतर कळालंच नाही की आपण साम्राज्य बुडवतोय. जेव्हा साम्राज्य पूर्णपणे बुडालं त्यानंतर ते साम्राज्य वाचवण्यासाठी त्याने नको नको ते सर्व प्रयत्न केले, पण त्या एकाही प्रयत्नांना यश मिळालं नाही आणि तेच उद्धव ठाकरेंचं झालं. उद्धव ठाकरेंना जो पक्ष बाळासाहेबांनी Shiv Sena नावाचा एक सुदृढ पक्ष, मजबूत पक्ष, महाराष्ट्रव्यापी पक्ष त्यांना वाढवण्यासाठी दिला होता, त्याचा विध्वंस उद्धव ठाकरेंनी करून टाकलं. त्याची दुभागणी झाली, दोन फूट पडले. आणि आता जेव्हा उद्धव ठाकरेंना कळाले की आपलं काहीच होऊ शकत नाही, आपल्याकडे जो गट उरलाय तोही आपल्याला गमवावा लागणार आहे. उद्धव ठाकरेंनी लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान संविधान बचाव, विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान Eknath Shinde शिव्या देणं असेल, गद्दार, खोके, देवेंद्र फडणवीसांना शिव्या देणं असेल, तेही प्रयत्न करून बघितले. आता तर राहुल गांधींच्या नरेटिव्हवर त्यांनी वोट चोरीचा मुद्दा उचलायला सुरुवात केलाय. आणि त्याच दरम्यान त्यांनी जो एक कार्यक्रम सुरू केला होता दोन दिवसापूर्वी, महाराष्ट्र जनाक्रोश मोर्चा, या आंदोलनात जेव्हा Uddhav Thackeray जमिनी स्तरावर उतरले, स्वतः खाली आले, तेव्हा त्यांच्यासमोर भाषण देताना फक्त हजार ते दीड हजार कार्यकर्ते उभे होते. त्यांना मी जनमानस म्हणणार नाही, कारण लोकांना उद्धव ठाकरेंवर काडी मात्रही विश्वास राहिलेला नाही. उद्धव ठाकरेंनी आवाज दिला की एकही व्यक्ती आज समोर येत नाही, जे समोर असतात ते सगळेच त्यांचे कार्यकर्ते असतात. उद्धव ठाकरेंना हे कळाले की आपण कितीही प्रयत्न केले तरी लोकांना आपल्यावर विश्वास उरलेला नाही. आणि जेव्हा व्यक्तीला कळतं की आपल्याकडे जे आहे तेही आपण गमावणार आहोत, आपलं काहीच उरलेलं नाही, तेव्हा आपल्याला प्रगती करता येत नसेल तर तो समोरचा आपला विरोधक जो स्वतःला मोठा करतोय, त्याची प्रगती होते, त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न तो व्यक्ती करायला लागतो. आणि उद्धव ठाकरेंनी तेच सुरुवात केलेली. उद्धव ठाकरेंना वाटतंय की जर Shiv Sena हा पक्ष, शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण हे आपल्याला मिळत नसेल तर ते Eknath Shinde नाही मिळू नये. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून ते न्यायालयाच्या उंबरठ्यावर डोकं आपटत होते की न्यायालयाने आपल्याला एक तारीख द्यावी.
आणि एकदाचा सोक्षमोक्ष लावावा की या चिन्हावर कोणाची मालकी आहे आणि जर सर्वोच्च न्यायालय आपल्याला चिन्ह देत नसेल तर Eknath Shinde ंनाही ते न मिळता त्या चिन्हाला सर्वोच्च न्यायालयाने फ्रीज करावं ही इच्छा उद्धव ठाकरेंची. त्यामुळे कपिल सिब्बल तसंही तारीख मागतच होते आणि न्यायालयाने देखील त्यांना सांगितलेलं होतं की एकोणीस ऑगस्टच्या दिवशी आम्ही एकदाच याचा शेवटचा निर्णय देऊ, पण एकोणतीस ऑगस्टला याची सुनावणी होणार नाही हे आता आपल्यासमोर स्पष्ट झालंय. त्यामुळे न्यायालयाने सुद्धा उद्धव ठाकरेंच्या तोंडाला पानं पुसली आहेत हे आपल्याला कळालं. कारण या प्रकरणामध्ये जे खंडपीठ तयार झालेलं होतं त्या खंडपीठात जे न्यायाधीश होते सूर्यकांत शर्माजी, त्यांना जे घटनापीठ राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने तयार केलं किंवा जे तमिळनाडूमध्ये एक मोठं प्रकरण झालं होतं की न्यायालयाने एका प्रकरणात राज्य सरकारने जेही बिल पारित केले असतील आणि राष्ट्रपतींना सही करण्यासाठी पाठवले असतील त्या बिल्सवर तीन महिन्यांच्या आतमध्येच राष्ट्रपतींना सही करावी लागेल हा नियमच न्यायालयाने बनवून टाकलेला होता आणि त्यावर सल्ला मागण्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजींनी एक घटनापीठ तयार करण्यासाठी न्यायालयासमोर विनवणी केली होती, विनंती केली होती आणि त्यावरच कारवाई करत एक घटनापीठ तयार करण्यात आलेलं आहे आणि त्या घटनापीठात सूर्यकांत शर्माजी सुद्धा आहेत आणि त्याची पहिली सुनावणी किंवा त्यावर चर्चा ही वीस ऑगस्टच्या दिवशी होणार आहे आणि त्यासाठीच सूर्यकांतजी तिथे जाणार आहेत आणि एकोणीस ऑगस्टच्या दिवशी ते उद्धव ठाकरेंचं प्रकरण ऐकण्यासाठी उपलब्ध नाही आहेत. याच प्रकरणावर बोलताना उद्धव ठाकरेंनी कालच्याच भाषणात सरन्यायाधीश गवईजी त्यांच्यासमोर बसले होते, त्यामुळे त्यांना उद्देशून त्यांनी म्हटलं की गेली तीन ते चार वर्षे लोकशाही ही सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडफडत आहे, तिला न्यायाचं पाणी पाजा अन्यथा ती दम तोडेल. उद्धव ठाकरेंचं हे वक्तव्य जेव्हा मी ऐकलं त्यानंतर कळालं की Uddhav Thackeray अजूनही न्यायालयाकडून अपेक्षा ठेवून आहेत. त्यांना वाटतंय की धनुष्यबाण चिन्ह जर न्यायालयाने फ्रीज केलं किंवा Eknath Shinde ंकडून हिरावून घेऊन ते उद्धव ठाकरेंना दिलं तर Eknath Shinde ंना काहीतरी फार मोठं नुकसान होईल आणि महापालिकेच्या निवडणुकीत आपलं विजयी होऊ शकतं. ती विजयाची गुरुकिल्ली ही न्यायालयाच्या त्या निर्णयामध्ये लपलेली आहे आणि न्यायालयाने त्यामुळे लवकरात लवकर त्यावर आपला निर्णय द्यावा या वक्तव्यावरून ते संकेत Uddhav Thackeray देऊ पाहतायत. पण खरंच उद्धव ठाकरेंना असं वाटतंय यावरून मला त्यांची राजकीय परिपक्वता किंवा त्यांना राजकारण येतं यावर शंका यायला लागली. जेव्हा न्यायाधीश तुम्हाला तारीख देण्यासाठी तयार नसेल आणि तेही कपिल सिब्बल सारखे तुमचे वकील असूनही जर तुम्हाला तारीख भेटत नसेल तर तुम्हाला हे कळालं पाहिजे, याचा अंदाजा तरी तुम्हाला लावता आला पाहिजे की या वर्षी आपला निर्णय लागणार नाहीये आणि महापालिकेच्या निवडणुकीत आपला निर्णय न लागल्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह Eknath Shinde ंकडेच राहणार आहे.
आणि जर खरंच राजकीय परिपक्वता उद्धव ठाकरेंकडे असती तर इतक्या वर्षांमध्ये किंवा विधानसभेची निवडणूक झाल्यावर तरी आपल्याला जो फटका बसलाय त्यानंतर आपलं पक्षवाढीसाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले असते. आणि जे उद्धव ठाकरेंना वाटतंय की धनुष्यबाण चिन्ह हे फ्रीज केलं किंवा एकनाथ शिंदेकडून ते हिरावून घेतलं तर एकनाथ शिंदेना फार नुकसान होईल, तो अंदाज त्यांचा बरोबर आहे. पण तो अंदाजा विधानसभेच्या निवडणुकीपर्यंतच उचित होता, कारण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदेंची बाजू म्हणजे एकूणच महायुतीची बाजू ही मजबूत नव्हती. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना फटका बसलेला होता. त्यानंतर त्यांचं आत्मविश्वास, त्यांच्या कार्यकर्त्यांचा विश्वास हा आपल्या नेत्यांवरून थोडं कमी झालेलं होतं आणि आपल्याला विजयी मिळू शकतं, महायुतीला महाराष्ट्रात विजय मिळू शकतो यावर अनेक लोकांना शंका होती. त्यामुळे जर न्यायालयाने विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच आपला निर्णय दिला असता आणि धनुष्यबाण हे चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळालं असतं तर एकनाथ शिंदेंना खरंच मोठा फटका बसला असता आणि विधानसभेच्या निवडणुकीत कदाचित कदाचित म्हणतोय की उद्धव ठाकरेंना तुम्हाला जास्त फायदा होताना दिसला असता. पण जोपर्यंत हा निर्णय लागत नाही एकनाथ शिंदेंनी यावर एकही वक्तव्य तुम्ही केलेलं पाहिलं नसेल, कारण त्यांना माहिती होतं की चिन्ह असो किंवा नसो आपल्याला निवडणूक लढायची आहे आणि हे निवडणूक आपल्यासाठी शेवटचा पर्याय आहे. त्यामुळे Eknath Shinde मुख्यमंत्री असताना आपल्या पदाचा त्यांनी पक्षवाढीसाठी पुरेपूर उपयोग करून घेतला, आपल्या नेत्यांना बळ दिलं. आपल्या विधानसभेच्या क्षेत्रात आपापल्या नेत्यांनी भरपूर काम करा, पैसा पाण्यासारखा होता, आपल्याला निवडणूक जिंकायची आहे आणि त्यांनी प्रयत्नांची परिसीमा गाठली आणि सोबतच बीजेपी आणि संघाच्या स्वयंसेवकांची मदत असेल. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जे छप्पन आमदार दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आणले होते त्यापेक्षा एक अधिकचा म्हणजे सत्तावन्न आमदार एकनाथ शिंदेंनी निवडून आणून दाखवले. आपले बहुतेक आमदार जे त्यांच्यासोबत पक्षफुटीनंतर आले होते त्यातले एक दोन जर सोडले तर सगळेच आमदार पुन्हा एकदा त्यांनी निवडून आणून दाखवले आणि स्वबळावर त्यांनी हे करून दाखवलं. आता जरी कोर्टाने ते चिन्ह त्यांच्यापासून हिरावून घेतलं काय आणि फ्रीज केलं काय, विधानसभेच्या निवडणुकीच्या विजयामुळे एकनाथ शिंदेंना या निर्णयामुळे काहीच फरक पडणार नाही. चिन्ह जरी गेलं तरी आज Eknath Shinde राज्यस्तरीय नेता म्हणून उदयाला आलेत. त्यांचं एक स्वतःचं वर्चस्व निर्माण झालं, एक पक्ष म्हणून त्यांनी Shiv Sena हा पक्ष पुन्हा एकदा उभा केलाय. उद्धव ठाकरेंना जर वाटत असेल की चिन्ह गेलं तर एकनाथ शिंदेंना काहीतरी फारच मोठं नुकसान होईल, तर असं काहीच होणार नाही. कोर्टाचा निकाल आला तर मीडिया एक दोन आठवड्यांसाठी एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलायला सुरू करेल किंवा एकनाथ शिंदेची शक्ती कमी झाली त्यांच्या विरोधात नरेटिव्ह सुरू होईल. पण महापालिकेच्या निवडणुकीत जर चिन्ह गेलं तरी एकनाथ शिंदेंना काडीचंही फरक पडणार नाही. बीजेपी सारखा एक राष्ट्रीय पक्ष, मजबूत संघटन त्यांच्या पाठीशी आहे.
त्यामुळे Eknath Shinde चा महापालिकेत महायुतीचा विजय हे निश्चित आहे. आणि उद्धव ठाकरेंना जर अशी अपेक्षा असेल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने आपलं भवितव्य बदलू शकतं, तर असं काहीच होणार नाही. आणि आता तर न्यायालयाने हे स्पष्ट सांगितलंय की महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी यावर निर्णय देता येणार नाही. न्यायालयाने सरळ सरळ उद्धव ठाकरेंच्या तोंडाला पानं पुसली आहेत. मी तर म्हणेन की अजूनही उद्धव ठाकरेंकडे वेळ आहे, संधी आहे त्यांच्याकडे पक्ष वाढवण्यासाठी. अजून बरेच महिने महापालिकेच्या निवडणुकीला शिल्लक आहे. खालच्या ग्राउंड लेवलपर्यंत जाऊन उद्धव ठाकरेंना काम करण्यासाठी वेळ आहे, पण उद्धव ठाकरेंना ते करण्याची इच्छा उरली आहे का याबद्दल प्रश्नचिन्ह माझ्या मनात निर्माण झालं आहे ते कालचं भाषण ऐकून. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.